लोकांच्या दयेचा काही प्रश्न नाही, आपल्याला आपली दया वाटावी. या कारणे पै बापा जया अथी आपली कृपा, तेने वेदाच्या निरोपा आनन कीजे. हा, आपली कृपा, आपल्या आपल्यावर कृपा झाली पाहिजे. नाहीतर लोकांच्या रामतीर्थांनी असं सांगितलेलं आहे की ज्या लोकांना स्वतःचं अज्ञान ठेवायचं, स्वतःचे दुर्गुण ठेवायचे आणि जगाचं सगळं जगज्ञानाने प्रकाशित व्हावं आणि सगळ्या लोकांना सुसंस्कृत व्हावं असं वाटण्यासाठी जे प्रचार प्रसाराचं म्हणजे पायाला भोवरा बांधून प्रचार प्रसार करतात त्या समाजातल्या मोठ्या विषवल्ली आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. कैलास महाराजांना असतील त्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं की ते विषवल्ली जसं विषारी परिणाम समाजात करतात तसं हा विषारी परिणाम. म्हणून ही सगळी दया लोकांच्यापेक्षा पहिले आपली आपल्यावर असली पाहिजे. पुंडलिक वरदा हरी.